आयुष्यभर जे स्वतःशी, कार्यकर्त्यांशी, पक्षाशी, महाराष्ट्राशी प्रामाणिक राहिले नाहीत त्या शरद पवारांना आता आपल्याच कर्माची फळं मिळत आहेत. पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रदेशाध्यक्षपद, लोकसभेतल्या विजयाचा श्रेयवाद आणि विधानसभेचा सर्वात प्रभावी चेहरा कोण ठरणार यावरून मोठा वाद उफाळलाय. पवारांचा पक्ष रोहित पवार आणि जयंत पाटील या दोन गटांमध्ये विभागला गेलाय. लोकसभेपासून सुरू असलेल्या या कोल्ड वॉरचं रूपांतर आता खदखदत्या ज्वालामुखीत झालंय.
पद पार्टीचं कुठलंही माझ्याकडे नसल्यामुळे तिथं निर्णय घेणं हे कधीकधी अवघड होतं आणि ही भूमिका आदरणीय पवार साहेबांना त्या ठिकाणी मी बोलून दाखवलेली आहे.
मी किंग मेकर आहे, मी सेनापती आहे. अहो, एक दोन सेनापतीचं हे काम नव्हतं. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या तुमच्यासारख्या सामान्य त्या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे हा यश मिळालेलं आहे, कुणी एका दुसऱ्या नेत्यामुळे नाही.
माझे महिने अनेकांनी मोजून झालेले आहेत. आता माझे महिने एक चार महिने मोजू नका, मी करतो व्यवस्थित. आणि जाहीर ट्विटरवर वगैरे बोलायचं जरा बंद करा. काय असेल ते शरद पवार साहेबांना जयंत पाटलांची तक्रार जाऊन करा.
विधानसभा निवडणूक तोंडावर आली असताना रोहित पवार आणि जयंत पाटलांमधला वाद चव्हाट्यावर आलाय.
पवार साहेबांना बोलून एक वेगळा कार्यक्रम त्यांना करायचा आहे, त्यामुळे ते तो कार्यक्रम घेतील त्यावेळी आमची सहस्वराज्य यात्रा तिकडे जाईल.
यात्रेचा चेहरा हे डॉक्टर अमोल कोल्हे आहेत आणि या पक्षाचे अध्यक्ष म्हणून पवार साहेबांनी ज्यांच्यावर जबाबदारी दिली हे जयंत पाटील साहेब त्या यात्रेमध्ये आहेत.
लेकीला मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी शरद पवार अत्यंत विखारी, विषारी, समाजाला पेटवणारी शस्त्र वापरत आहेत, तर दुसरीकडे त्यांच्याच पक्षाचा कार्यकर्ता वर्चस्ववादाच्या लढाईनं वैतागलाय. ना विकासाचं धोरण, ना प्रगतीचा मुद्दा, फक्त राजकारण करणं हाच यांचा धंदा. विचार करा, असा पोखरलेला पक्ष महाराष्ट्राचं भविष्य उज्ज्वल करू शकेल?